P V S real estate and developers व रिकव्हरी फायनान्स महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्त्याण्णव नव्याण्णव बेचाळीस बावन्न, नव्वद शहाण्णव एकोणीस अठ्ठावीस बहात्तर, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी एक्क्याऐंशी त्रेचाळीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सोनाळीतील बालकाचं अपहरण करून खून, माथेफिरूला आजन्म कारावासाची शिक्षा. सोनाळी, तालुका कागल येथील सात वर्षीय वरद रवींद्र पाटील या बालकाचे अपहरण करून त्याचा अमानुष खून केल्याप्रकरणी सोनाळी, तालुका कागल येथील दत्तात्रय उर्फ मारुती तुकाराम वैद्य वय शेहेचाळीस यास जिल्हा व सत्र न्यायाधीश के बी अग्रवाल यांनी मंगळवारी दिनांक पंचवीस दोषी ठरवले. त्यास आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली. सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये घडलेल्या या घटनेने कोल्हापूर, सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. तत्कालीन पोलीस उपअधीक्षक आर आर पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिराज पाटोळे यांनी या प्रकरणाचा तपास केला होता. खटल्याच्या निकालाकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले होते. सरकारतर्फे या खटल्यात प्रधान जिल्हा सरकार वकील विवेक शुक्ल, विशेष सरकारी वकील उमेशचंद्र यादव यांनी काम पाहिले होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.